फर्स्ट शिफ्ट चालू आहे, तर सकाळी लवकर उठून भरलेल्या वांग्याची भाजी, चपाती, वाटीत थोडा गूळ असा डब्बा सर्व भरून पॅक करून घेतला. इकडं चहा बनवायला ठेवली. प्रिशाचे पप्पा आंघोळीला गेले आहे. इकडे बघू शकता माझी प्रिशा कशी गार झोपलेली आहे. आज नाही उठली सकाळी, नाही तर रोज उठते. आज झोपलेली आहे. इकडनं शेजारचे काका गेले होते आमच्या जळगावला, तर आमच्या जळगाववरून हिरव्या मिरच्या आणि भरताचे वांगे मागवले होते. आमच्या खानदेशचे स्पेशल आहे वांग्याचं भरीत आणि ठेचा मिरचीचा. अशा प्रकारे घरातली सर्व कामे आवरून आम्ही गेलो बहिणीच्या घरी. तिथं आज तिच्या जाऊच्या घरी सुवासिनींचे जेवण आहे. इकडं पुरणपोळ्या बनत होत्या. इकडं भज्यांचं पीठ, दूध, इकडं भात बनवून झाला आहे, गुळवणी बनवून झाली, आमटी पण बनवून झाली आहे. अशा प्रकारे सर्व स्वयंपाक रेडी, फक्त चपात्या आणि भजीच राहिले काढायचे. इकडं छान पोळ्या पण होत आहे, गरम गरम पुरणाच्या पोळ्या बनत आहे दोघं तव्यांवर. शारदाताई आणि मोनीताईने छान पोळ्या बनवून घेतल्या. इकडं मी घरी आले, रेडी झाले छान साडी वगैरे घालून. दुपारच्या टाईमाला इकडं नैवेद्याची तयारी, परड्या वगैरे भरून घेण्यात आल्या. तुळजापूरला गेले होते, तर तुळजापूरवरून आल्यावर सुवासिनींना जेवण करावे लागते, तर त्यांनी आता बनवले. इकडं छान तिघी जावांनी मिळून पूजा करून घेतली परड्यांची. इकडे बघा माझी टकलू प्रिशू कशी मध्ये मध्ये करते. नैवेद्य दाखवलं सर्वांना, गणपती बाप्पाला, देवाला. बघा कसे फोटो दाखवते प्रिशू तिथं. त्यानंतर सर्वांना ताट वाढून घेतले जेवणाचे. सर्व सुवासिनी बायका आलेल्या होत्या, 10 जणींना जेवण होते. सर्वांना हळदी कुंकू लावून मग शारदाताईंनी त्यांच्या पाया वगैरे पडून घेतल्यात. त्यानंतर कापूर जाळण्यात आलं, अगरबत्ती लावण्यात आली. त्यानंतर कुलदेवतेचं नामस्मरण करून मग जेवणाला सुरुवात करण्यात आली. अशा प्रकारे छान पोट भरून सर्वांनी जेवण केलं. जेवण छान चवदार झालेलं होतं. देवाचं जेवण छान होतं. इकडं बघा यांनी सगळ्यांना दाखवलंय बॅकग्राऊंडवाल्यांना आणि जेवत होते इकडं सर्व सुवासिनी. छान जेवण वगैरे झाल्यावर मग विड्याची पाने, सुपारी, काथा आणि चुना देण्यात आला. मग सर्वांनी स्टेप बाय स्टेप सर्वांनी पानं आणि त्याचा आस्वाद घेतला. पान वगैरे खाऊन झाल्यानंतर मग इकडं ओटी भरण्यात आली बायकांची सर्व. पीस, हळद कुंकू, त्यानंतर बांगड्या, गजरा, तांदूळ पाचवे मुठा असं देऊन सर्व सुवासिनींना ओटी भरून त्यांना छान आजचा दिवस छान गेला आमचा सर्वांचा अशी खेळत. इकडं मी मध्ये मध्ये प्रिशाकडे लक्ष पण देत होती, कारण ती सारखी मध्ये बाहेर मध्ये बाहेर करत होती. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी छान गजरे पण लावून घेतले. अशा प्रकारे दिवस मस्त गेला.